आज माझ्या बाईचा स्कूलमधला पहिला दिवस आणि ती इतकी खुश होती ना स्कूलमध्ये जायसाठी आणि ती या दिवसाची खूप दिवसापासून वाट पाहत होती. जसं तिला कळायलं तसं ती मुली चालल्या स्कूलमध्ये की तिला वाटायचं की मी कधी जाऊ म्हणून. मला म्हणायची की मम्मा, मला नवीन बूट घेऊन दे, नवीन युनिफॉर्म असं. आणि मग मी पण स्कूलमध्ये जाते आणि टिफिन बनवून दिला.
टेबलावर असेल जा.
दादू कुठं आहे?
ये डबा किसका है?
दादू, दादू कुठं आहे? दादू, हं?
ये आता चल. डबा फिनिश केला पिलू?
ती कधी अशी सोडून राहिली नाही आणि मग मला म्हणते की मम्मा, तू बाहेर गेली होती फिरायला घरी आल्याच्यानंतर. तर तिचं असं चालू होतं विचारणं आणि चेहरा एवढूसाच झाला होता, म्हणजे पहिली वेळेस ती इतका वेळपर्यंत बाहेर राहिली.
कोण पेन घेतला तुझा?
सोबत तिला दादाचा मुलगा आहे सोबत क्लासमध्ये. तर मग घरी आल्याच्या नंतर दादूचंच घराणं चालू होतं की दादूनं पेन घेतला, मम्मा टिफिन फिनिश नाही केला, पाणी नाही पिलं, असं झालं तसं झालं. तर चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.